हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? तर आज मी स्पेशल बनवणार आहे पाणीपुरी. पाणीपुरीची रेसिपी आहे आज. तर ज्यांना ज्यांना पाणीपुरी आवडते त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आवडल्यास लाईक करायचं, शेअर करायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी हा व्हाईट वाटाणा आहे, पांढरा वाटाणा, हा भिजत ठेवला होता. तर हा आपण पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायचा आहे आणि त्यानंतर याला कुकरमध्ये टाकून पाच ते सहा शिट्ट्या काढून शिजवून घ्यायचा आहे.
पाणीपुरी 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 पाणी पाणीपुरी
त्याला पाच ते सहा शिट्ट्या पाच ते सहा शिट्ट्या काढून शिजवून घ्यायचे वाटाण्याला. तर पाणीपुरीची हिरवी चटणी बनवण्यासाठी आपल्याला इथं त्यासाठी मी इथं पुदिना घेतलेला आहे, थोडासा कोथिंबीर घ्यायची, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि थोडंसं अद्रकचा तुकडा घेतलाय आणि अर्धा लिंबाचा रस लागणार आहे आपल्याला. तर वाटाणा शिजत राहील तोपर्यंत आपण याची पेस्ट बनवून घेऊया. म्हणजे पातळ बनवायचं आहे आपल्याला याचं तिखट पाणी.
पाणी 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 पाणी.
तर याची अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आणि याच्यामध्ये आणखी पाणी घालायचं आहे आणि आता हे तिखट पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये थोडासा जिरा पावडर, थोडासा धनिया पावडर, काळं मीठ टाकायचं आहे थोडंसं आणि एक चमचा पाणीपुरी मसाला. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि हे पाणी आपल्याला हवंय तेवढं आपण पातळ करू शकतो, अजून पण पाणी घालू शकतो यामध्ये. तर आपलं पाणीपुरीचं पाणी आता तयार झालेलं आहे, तिखट पाणी. तर तिखट पाणी तयार झाले पाणीपुरीचं मस्तपैकी. यामध्ये अजून बुंदी टाकायची पण ते आपण शेवटी वरून टाकूयात मस्त, म्हणजे कडक कडक राहील ती. आताच लवकर टाकून ठेवली तर ती नरम होईल, त्यामुळे नंतर टाकायची, कारण अजून आपल्याला गोड पाणी पण बनवायचं आणि रगडा पण बनवायचा. तर गोड पाणी बनवण्यासाठी मी इथं चिंच भिजत ठेवली होती बराच वेळची. तर हे असे मस्त कुस करून घ्यायची, त्याच्यातलं सगळं ते चोथा बाहेर काढून टाकायचं आणि फक्त हे पाणीच लागणार आहे आपल्याला.
तर हे गोड पाणी बनवण्यासाठी याच्यातला हा जो कचरा आहे म्हणजे जी चिंच आहे ती वेगळी करून घेतली आणि एक आता चिंचेचं पाणी आपल्याला लागणार आहे, तर हे गाळून घ्यायचंय. तर चिंचेचं गोड पाणी गाळून घेतलेलं आहे. तर आता याला आपल्याला बॉईल करायचंय. तर गोड पाणी बनवण्यासाठी आपल्याला इथं थोडं पाणी घ्यायचंय आणि पाणी गरम झाल्यानंतर हे चिंचेचं पाणी यामध्ये टाकायचंय. तर हे चिंचेचं पाणी टाकल्यानंतर याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर वाटाणा चांगला सॉफ्ट शिजलेला आहे आपला, असा सॉफ्ट शिजवून घ्यायचा आहे. आणि ते मी दोन बटाटे ऑलरेडी शिजवून ठेवले होते. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
थांब थांब, एक मिनिट थांबा.
यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडासा जिरा पावडर टाकायचा आहे, थोडासा धनिया पावडर आणि अर्धा चमचा काळं मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा आपलं साधं मीठ टाकायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं सगळं. तर हे बघा आपला रगडा इथं तयार आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून पातळ करायचं आहे. एवढं पातळ करून घेतलंय मी, जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं घट्टच ठेवायचंय. आता याला एक उकळी आणून घ्यायची, थोडंसं गरम करायचं. तर हे बघा पाणीपुरीची रेसिपी रेसिपी आपली एकदम तयार झालेली आहे. हे बघा रगडा पण छानपैकी तयार झालेला आहे. पुरी हे रेडीमेड आणलेली आहे, मी घरी बनवली नाही. नेक्स्ट रेसिपी याची पण टाकेल मी. हे बघा कांदा, कोथिंबीर, बारीक शेव, हे तिखट पाणी आणि गोड पाणी. आता यामध्ये थोडीशी बुंदी टाकायची आहे.
तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या सर्वजण पाणीपुरी खायला. कशी झाली पाणीपुरी तन्वी?
छान झालं.
छान झाली ना? आवडली ना? कशी टेस्ट?
एकदम कडक.
पाणीपुरी सारखीच.
हम्म.
बाहेरच्या ठेल्यावर खाल्ल्यापेक्षा ही बरी नाही का घरी करून खाल्लेली?
लाईक करा, सबस्क्राईब करा,
घरी खाल्लेलं बेस्ट आहे.
काय करायचं माय?
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करायचं अजून लाईक.
लाईक.
ओके, ठीक.
गो ओके, छान.
ओके, छान आहे ना? Thank you.